चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकत्याच युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनची निदर्शने करण्यात आली.
अरे आवाज दो! युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन जिंदाबाद! युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन जिंदाबाद! ईओपीयू जिंदाबाद! अरे, हमारी मांगे जायज है. अरे, हमारी मांगे जायज है. जायज मांग लड़ के लेंगे. अरे, जायज मांग लड़ के लेंगे, लड़ के लेंगे हमारे हक, लड़ के लेंगे हमारे हक. बँकामध्ये नोकर भरती झाली पाहिजे. अरे, बँकामध्ये नोकर भरती झाली पाहिजे.
अधिकारी कर्मचारी एकजुटीचा, अधिकारी कर्मचारी एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब. हमारी डिमांड 5 डेज में, 5 डेज में.
हम सब, हम जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
5 days banking we demand. 5 days banking we demand. Recruitment we demand. Recruitment we demand. Recruitment in all cadre we demand. Recruitment in all cadre we demand. Outsourcing we oppose.
Agreements करतो, पण एक एक दीड दीड वर्ष आपल्याला मागणं झालेल्या, मान्य झालेल्या मागण्यासाठी पुन्हा आपल्याला डिमांड, पुन्हा आपल्याला स्ट्राईक करावं लागते किंवा स्ट्राईकची नोटीस द्यावी लागते. हे दुर्दैव आहे. म्हणजे उद्या आयबीएवर आपण जे काही नंतर 13वं बायपार्टाईट सेटलमेंट किंवा 9, 10 जॉईंट नोट करताना आपण खरं त्यांच्यावर विश्वास ठेवावा की नाही? मागच्याच मागण्या जर 10-10 वर्ष जर तुम्ही असंच रेंगाळत ठेवत असाल तर आपल्याला त्याच्यासुद्धा विचार करणं आवश्यक आहे. आणि इथून पुढचे माझं तसं वैयक्तिक मत आहे की फक्त पहिल्यांदा आपण मागावं तर फक्त 5 डे बँकिंग मागावं, दुसरी कुठली डिमांड मागू नये अगोदर. जोपर्यंत आपली 5 डे बँकिंग डिमांड होत नाही तो कुठलाही काय होतंय, आपण दुसऱ्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं जातं आपलं. आपण त्याच्यामध्ये चार पाच मागण्या लिहितो, त्या चार पाच मागण्यापैकी कुठली तरी एक दोन मागण्या मान्य होतात आणि पुन्हा आपला जो मूळ मुद्दा आहे 5 डे बँकिंगचा तो दूर पडतो. तर माझी सर्वांना विनंती आहे, आज खरंच म्हणजे वर्किंग डे असताना कमी वेळामध्ये आपण सर्वजण इथं, कालच मिटिंग झाली, UABच्या सर्व नेत्यांची मिटिंग झाली आणि एकदम शॉर्ट कॉलमध्ये आपण तुम्ही सर्वजण इथं आलात. पण पुढच्या वेळेस जेव्हा केव्हा कॉल होईल किंवा केव्हा असं निदर्शनं करायची गरज पडेल, सर्वांना जर शक्य नसेल जिथं पण कमीत कमी आपण आपल्या ब्रांचच्या समोर म्हणा किंवा आपल्या रिजन ऑफिसच्या समोर म्हणा, आपल्या झोनल ऑफिसच्या समोर म्हणा, कारण की सरांनी जसं सांगितलं की आपली स्ट्रेंथ दिसली पाहिजे आपल्याला.
छत्रपती संभाजीनगरमध्ये 1000 जर लोक असतील, 1000 अधिकारी कर्मचारी जर काम करत असतील, त्यातले कमीत कमी 80-90% तरी लोकांनी त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन दिसलं पाहिजे. भले आपण माझ्या ब्रँचला 4 लोक काम
लीडरशिप, आपण जमलेले सर्व बँक कर्मचारी, अधिकारी, आज दिवसभराचं काम करून तुम्ही इथं आलात. आजच्या या आंदोलनाचं जे UFBने आंदोलन जाहीर केलं आहे, हे आंदोलन कशासाठी जाहीर केलं आहे हे फक्त आपल्या बँक कर्मचाऱ्यांनाच माहीत, पण जनतेला माहीत नाही. जोपर्यंत आपली लढाई जनतेत जात नाही तोपर्यंत आपल्याला पाठिंबा मिळणं फार दुरापास्त आहे. ही खरी लढाई आज आपण जनतेसाठीच्या जनतेच्या प्रश्नासाठी आज आपण इथे निदर्शनं करत आहोत. नोकर भरती हा मुद्दा असा एवढा सेन्सिटिव्ह आहे की सर्व डिपार्टमेंटमध्ये रिक्त जागा आता बऱ्याच मोठ्या प्रमाणात होत आहे, होऊ घातल्या आहेत. आज आपण 2012ला आपल्या बँक इंडस्ट्रीचा जो एकूण संकलित नफा ठेवी होती, भागभांडवल आपले ठेवी जे होते 102 लाख कोटी आपल्या ठेवी होत्या, म्हणजे एकूण व्यवसाय आपला 102 लाख कोटींचा होता, तो आज आपला 228 लाख करोडचा आहे, म्हणजे जवळपास दुप्पट झाला आहे. म्हणजे हा 12 वर्षात हा आपला व्यवसाय दुप्पट झाला आहे, दुप्पट केला आहे, नफा वाढला आहे. आणि बँकेची संख्या जवळपास आपल्या शाखा ज्या आहेत पब्लिक सेक्टरमधील जवळपास 14,000 शाखा वाढल्या, म्हणजे ब्रांचेस वाढल्या, व्यवसाय वाढला, पण कर्मचारी हे 2 लाखांनी डेफिसिट आहे. म्हणजे 2 लाख कर्मचाऱ्यांची आज गरज आहे बँक इंडस्ट्रीला, पण ती भरल्या जात नाही. आणि ह्या लोकप्रिय जे योजना आहेत, जनधन आहे, विमा आहे, जनसुरक्षा आहे, लाडकी बहीण आहे, किसान कल्याण आहे, त्या सर्व अटल पेन्शन आहे, इतक्या सगळ्याचं काम आपल्यावर पडतंय. हे काम करत असताना आपला कर्मचारी अधिकारी सकाळी 9 वाजता बँकेत जातो आणि रात्री 9ला घरी येतोय. म्हणजे एवढी ओढाताण, म्हणजे त्याच्या जीवनशैली बदलली, त्याची वागण्याची म्हणजे जे वर्तणुकीत बदल झाला आणि तो एक वेगळ्या याच्यामध्ये कोशात जातो का काय, म्हणून आपण बँक नोकर भरती झाली पाहिजे आणि सामान्य ते सामान्य लोकांना या रोजगार इथे या बँकेमध्ये उपलब्ध होऊ शकतो, पण ती भरती काही होत नाही, त्याच्यासाठीचे आज निदर्शन आहे. मुळात पाचव्या आठवडा, 5 दिवसाच्या आठवड्याबद्दल यांनी विस्तृतपणे बोलले आमच्या नेतृत्वाने. 5 दिवसाचा आठवडा सगळ्या म्हणजे LIC मध्ये आहे, एक्झिम बँकेत आहे, नाबार्डमध्ये आहे, RBI मध्ये आहे, आणि आज डिजिटल सगळीकडे डिजिटल झालंय ना, मग तुम्ही काय बँक कर्मचाऱ्यांना 5 दिवसाचा आठवडा करत नाही? त्या निमित्ताने त्याचे 2 दिवस तरी सुखाचे जातील आणि तो मोठ्या उत्साहाने परत सोमवारपासून शुक्रवारपर्यंत मोठ्या उमेदीने काम करेल आणि बँकेच्या आणि राष्ट्राच्या विकासाला हातभार लावल. पण सरकार ती मागणी मान्य करायला तयार नाही. 12व्या द्विपक्ष करार करत असताना 5 दिवसाचा आठवडा आणि नवीन पेन्शन अपडेशन या गोष्टी त्यांनी तत्वतः मान्य केल्या होत्या. कालांतराने 2 वर्षाचा कालावधी उलटून गेला.
असं हा प्रॉफिट झालाच नसता, कारण की दरवर्षी तुमचा प्रॉफिट हा त्या पटीमध्ये वाढत आहे. प्रॉफिट वाढत असेल तर मला असं वाटतं की पब्लिक सेक्टर बँकाच आपल्या भारताचं जे आर्थिक जाळं विणलेलं आहे आणि सर्वसामान्यापर्यंत फक्त पब्लिक सेक्टरच बँक पोहोचू शकते. तर पब्लिक सेक्टर बँक हा आर्थिक नाडी आहे, तर पब्लिक सेक्टर बँका जगल्या पाहिजे.
सर, तुम्ही आता बोलताना भाषणामध्ये रिक्त जागेचा पण प्रश्न उपस्थित केला. किती जागा रिक्त आहे आणि ते त्याच्यामुळे काय अडचणी येतात?
रिक्त जागाचा एक्झॅक्ट आकडा तर सांगू शकत नाही आहे, पण मागच्या 10 वर्षामध्ये ज्याप्रमाणे भरती व्हायला पाहिजे ती भरती झालेली नाही आहे. त्यामुळे कमालीच्या जे काही तुम्हाला सांगितलं की कामाचे तास का वाढले, 12-12 तास काम का करावं लागतं, तर 8 तासाचं काम माणूस 12 तास काम करतो, याचा अर्थ नक्कीच आहे की ते कामाचा त्रास वाढलेला आहे, कामाचा व्याप वाढलेला आहे, कारण की भरती नाही आहे म्हणून कामाचा व्याप वाढलेला आहे.
सर, या निमित्ताने सरकारला आणि सर्वसामान्य जनतेला काय आवाहन करणार?
सर्वसामान्य जनतांना मी आवाहन करेल की भारत बँकेच्या मागण्या, बँक कर्मचारी अधिकाऱ्याच्या मागण्या रास्त मागण्या आहेत. कृपया आमचा सुद्धा याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि केंद्र सरकारला माझे या तुमच्या निमित्तानं मीडियाच्या माध्यमातून मी एवढंच विनंती करू इच्छितो की IBAच्या सोबत जे काही आपलं बायपार्टाईट सेटलमेंट झालेले आहे त्या उर्वरित मागण्या त्यांनी लवकरात लवकर मान्य करून बँक आणि अधिकारी कर्मचाऱ्याच्या ज्या मागच्या 10 वर्षापासूनच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
आपलं नाव?
मी डॉक्टर सतीश टाके, इथं भारतीय स्टेट बँक UFBचा इथला कन्व्हेनर आहे भारतीय स्टेट बँकेतर्फे.
धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you, thank you. धन्यवाद सर तुमचा.
कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वतीने आज निदर्शनं करण्यात आली. काय डिमांड आहे आणि कशासाठी हा निदर्शन?
मुख्यतः आम्ही UFBच्या बॅनरखाली आमचं 5 दिवसाचा आठवडा ही आमची मुख्य डिमांड आहे. यानंतर IBAच्या सोबत जे काय आमचा सामंजस्य करार झाला होता त्या करारामधल्या बऱ्याचशा गोष्टी अजून पूर्णत्व केलेल्या नाहीत. त्या गोष्टीची लवकरात लवकर पूर्णता करावी. त्याच्यामध्ये पहिलं तुम्हाला जसं सांगितलं की 5 दिवसाचा 5 डेज बँकिंग फर्स्ट आहे. ग्रॅच्युटीमध्ये होतं की 20 लाखापासून 25 लाखापर्यंत ग्रॅच्युटी व्हावं आणि त्यामध्ये ते टॅक्स फ्री असावी, जे की सध्या नोकर भरती नाही आहे सध्या. आणि कमालीचा सरकार अधिकारी बँकेतले कर्मचारी अधिकारी कमालीच्या तणावाखाली काम करत आहे. हे अक्षरशः एक अधिकारी कर्मचारी 4-4 लोकांचं काम करत आहे आणि जी काही भरती होते बँकेमध्ये ती प्रणालीप्रमाणे होत नाही. लवकरात लवकर सगळ्या बँक अधिकारी कर्मचाऱ्यांची जी काही व्हॅकन्सी आहे त्याप्रमाणे रोस्टरप्रमाणे त्यांची भरती करावी, ही एक आमची डिमांड आहे. तसेच डेली वेजेसवाले आउटसोर्सिंग जे करतायत की जे चतुर्थ कर्मचारी वर्ग होते त्या कर्मचाऱ्याची सुद्धा मागच्या 10-15 वर्षापासून भरती नाही आहे, त्यांची सुद्धा भरती करावी, जेणेकरून जे काही कंत्राटी पद्धतीने कामगार देतात, काम देतात ते काम बंद होईल आणि एक परमनंट लोकांना सुद्धा एक रोजगार उपलब्ध होईल. त्या अशा मुख्यतः आमच्या 4-5 मागण्या आहेत. त्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही हा आमचा प्रथम पहिला दिवस आहे आमचा हा मागण्याचा. आणि आमचं 25 आणि 26 मार्चला आम्ही 2 दिवसाचा 24 आणि 25ला आम्ही आम्ही 2 दिवसाचा 48 तासाचा संप पुकारलेला आहे.
सर, त्या संपाचा काही परिणाम होईल कामावरती?
बिलकुलच संप. भारत सरकार याची निश्चितच आम्हाला आशा आहे की भारत सरकारच्या आमच्या या संपाची निश्चितच आमची नोंद घेईल आणि आमच्या ज्या काय उर्वरित मागण्या आहेत, दहाव्या वेतन करारामध्ये जे काही दिल्या होत्या त्या उर्वरित मागण्या आमच्या नक्कीच केंद्र शासन आमच्या मागण्या मंजूर करेल.
सर, मागण्यासंदर्भात काही वरिष्ठ स्तरावर कोणाशी चर्चा वगैरे झाली?
आज जसा छत्रपती संभाजीनगरमध्ये हा आम्ही सध्याचा आज जसं निदर्शनं केली, तसेच पूर्ण भारतभर या प्रकारचे निदर्शनं चालू आहेत आणि याची नोंद नक्कीच स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला याची नक्कीच नोंद घ्यावी लागेल.
यामध्ये सगळ्या संघटना उतरणार आहे का मध्ये?
बँकिंग इंडस्ट्रीमधल्या पूर्ण संघटना याच्यामध्ये उतरलेल्या आहेत.
तर हा संप जो आहे भारतभर आहे का आपण?
पूर्ण भारतभर वर्षामध्ये सगळीकडे हा संप चालू आहे. प्रत्येक बँकेच्या मुख्यालयाबाहेर किंवा जिथे कर्मचारी संख्या जास्त आहे त्या मुख्यालयाच्या बाहेर हा पूर्ण ठिकाणी भारतभर हा संप निदर्शन चालू आहे.
बँकेमध्ये काही खाजगीकरण पण चालू आहे सरकारचं, याला का कशा दृष्टीने बघता तुम्ही?
खाजगीकरण आता तुम्ही पाहताय की आज मगाशी भाषणामध्ये बोलताना आमच्या वक्त्यांनी सांगितलं की पब्लिक सेक्टर बँक आहे हमेशा प्रॉफिट मेकिंग आहे आणि दरवर्षी त्यांचा प्रॉफिट वाढत आहे. म्हणजे जे म्हणणं येतं की पब्लिक